भारतीय लोकशाहीचे मूळ संविधानावर अवलंबून असून सशक्त लोकशाही संविधानावर टिकून असल्याचे प्रतिपादन पालिकेचे मुख्याधिकारी अरुण देवचंद मोकळ यांनी भारताचे संविधान ग्रंथ व उद्देशिका वितरण समारंभात अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना व्यक्त केले.
प्रत्येकाला वाटावा असे खऱ्या अर्थानं सामाजिक कार्यकर्ते, ज्यांना सामाजिक कार्याचा मोठा अवॉर्ड आणि पुरस्कार या ठिकाणी शासनाचा दिला गेला, ते आमचे बंधू चंद्रकांतजी खरात साहेब यांच्या संकल्पनेतनं मला वाटतं जिल्ह्यातला हा असा एक आगळा वेगळा कार्यक्रम असेल की तो कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घडवून आणला. सर्व मान्यवरांना, सर्व संविधान प्रेमींना जोडण्याचं काम केलं. आपल्या सर्वांना विनंती असेल की आपण अवश्य एकमेकाच्या वाढदिवसामध्ये जा, अवश्य आपण एकमेकाच्या लग्न सोहळ्यामध्ये जा, पण त्या ठिकाणी संविधानाची एक प्रस्ताविका किंवा संविधानाची प्रतिमा या ठिकाणी किंवा ही प्रत जर सप्रेम भेट देता आली तर नक्कीच हे संविधान पेरण्याचं काम नव्हे तर मानवतावाद पेरण्याचं काम, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय पेरण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून होते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, थोडंसं लांबलं असेल पण एक प्रवक्ता म्हणून किंवा एक टीव्ही चॅनलचा अँकर म्हणून थोडंसं जास्त बोललो, त्याबद्दल आपल्या सर्वांची माफी मागतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.